दिनांक 9 ऑगस्ट 2024 ते 8 सप्टेंबर 2024 सत्याग्रह भूमी महाड ते चैतन्य भूमी दादर संपूर्ण Maharashtra भर ही यात्रा जाणार आहे. या संविधान यात्रेचे Solapur आत 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता आगमन होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये शहरातील मान्यवरांच्या गाठीभेटी आणि चर्चा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल. सायंकाळी ठीक 6 वाजता न्यू बुधवारपेठ बॉबी चौक येथे जाहीर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर या संविधान जागर यात्रेच्या कार्यक्रमात शहरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संविधान जागर समिती Solapur व भारतीय जनता पार्टी Solapur शहर यांच्या वतीने करण्यात आले आहे. अशी माहिती प्राध्यापक नारायण बनसोडे व भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, संविधान जागर समिती Maharashtra संयोजक राजाभाऊ माने, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रवीण कांबळे, सरचिटणीस अनुसूचित जाती महेश बनसोडे, मरेप्पा कंपनी, अजित गायकवाड, गौतम कसबे, समाधान आवळे, अनंत गोडलोळू, सागर मुगळे आदी उपस्थित होते.
जागर समिती Maharashtra यांच्या वतीनं 8 ऑगस्ट ते येणाऱ्या 9 सप्टेंबरपर्यंत संपूर्ण Maharashtra भर संविधान जागर यात्रा या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगानं आपल्या Solapur शहरामध्ये 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता या यात्रेचं आगमन होईल आणि त्यानंतर या आगमन झाल्यानंतर या यात्रेतील जे सभासद आहेत ते सभासद Solapur शहरातील काही मान्यवरांच्या गाठीभेटी घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करणार आहेत, आंबेडकरी चळवळीतील काही ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी होणार आहेत. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील आणि विशेषतः SC ST प्रवर्गामधील जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत, जे काही पुरस्कार प्राप्त मान्यवर आहेत, अशा लोकांच्या गाठीभेटी चर्चा या अनुषंगाने या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन होईल. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता एक छोटासा भिंगगीताचा कार्यक्रम आणि 6 वाजता त्या ठिकाणी संविधान जागर समितीच्या वतीनं एक कार्यक्रम म्हणजे त्या ठिकाणी व्याख्यान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर एकूणच या कार्यक्रम अशा पद्धतीनं आहे. हा कार्यक्रम घेण्यापाठीमागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की या संविधान जागर समिती या Maharashtra मध्ये स्थापन होत असताना एकूण Maharashtra तील जवळजवळ 250 आंबेडकरी चळवळीशी निगडीत असणाऱ्या ज्या विविध सामाजिक संस्था आहेत अशा सामाजिक संस्था मिळून ही समिती स्थापन झाली. त्याचा उद्देश असा होता की संविधानाविषयी जनजागृती संपूर्ण Maharashtra मध्ये करणं.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या जवळजवळ एक 6 महिन्याच्या पासून आणि विशेषतः Solapur लोकसभा आणि Maharashtra भारत या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान काही पक्षाकडून, काही समाज घटकाकडून या ठिकाणी असा एक अफवा पसरवली गेली की भारतीय संविधान या ठिकाणी बदललं जाणार आहे, परंतु हे संविधान बदललं जाणार नाही याची माहिती देण्यासाठी, या अनुषंगानं जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी ही जागर समिती संपूर्ण Maharashtra भर या ठिकाणी कार्य करत आणि या समितीच्या वतीनं संविधानाविषयी जनजागृती घडवून आणणं, संविधानाची माहिती देणं, या संविधान बदललं जाणार नाही हे तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचवणं यासाठी ही जागर समिती कार्य करीत असताना विशेषतः Solapur मध्ये सुद्धा या ठिकाणी आपण या ठिकाणी समितीच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. त्यामध्ये सोशल मीडिया असतील, त्यानंतर आपण जर बघितलं इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पेपर प्रेस असेल, तर या सगळ्यामध्ये आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून कशा पद्धतीने पुढे गेला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून कसा पुढे गेला पाहिजे आणि लोकांचे जे काही प्रश्न असतील संविधान बदलाच्या विषयी त्याला डिबेट करण्यासाठी थोडं या संदर्भात माहिती या संविधान जागर समितीच्या वतीनं सगळ्यांना दिली जाणार आहे. तर हा कार्यक्रम या ठिकाणी संविधान जागर समिती Solapur च्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला. आम्ही त्यासाठी एक 25 जणांची समिती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. त्या समितीच्या वतीनं सगळं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे या समितीच्या वतीनं काम करत असताना निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सडेतोडपणे ज्या विघातक शक्ती आहेत, संविधान बदललं जाणार आहे असं म्हणणाऱ्या अशा विघातक शक्तींना या ठिकाणी सडेतोड उत्तर देण्यासाठी, त्यांची पोलखोल करण्यासाठी ही जागर समिती कार्य करणार.
दलितांचे प्रश्न सुटतील असं नाही, ही दलितांची प्रेरणास्थान आहे आणि ही प्रेरणास्थानं जपणं आपलं काम आहे.
नक्कीच नक्कीच
आज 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 शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आपण का संवर्धित करायचं म्हणतो?
अध्यक्ष महोदय, नक्कीच नक्कीच प्रेरणास्थान आहेत, पण आज देखील विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप मिळाली नाही.
कारण ही प्रेरणा आहे.
2 वर्ष झालं आज घडीला, आज मितीपर्यंत 2 वर्ष झालं स्कॉलरशिप नाही. बार्टीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठीचा निधी दिला जात नाही. रमाई आवास योजना, प्रश्न तरी रमाई आवास योजनेचा मागील अनेक वर्षापासूनची मागणी आहे की बाबा त्याचा निधी वाढवून मिळावा, कारण महागाईचा दर जर का बघितला तर तो योग्य नाही.
तुम्ही माहिती घ्या.
तो शिवाय या सगळ्याचा परामर्श एकाच ठिकाणी आहे. केंद्राकडून मिळणारा जो काही मागासवर्गीयांसाठीचा 6,000 कोटीचा जो निधी आहे त्याची वाटमारी केली जाते. मागील 70 वर्षामध्ये झाली असेल, पण अपेक्षा आणि कृती ही भाजपाकडून अपेक्षित आहे की कमीत कमी ही वाटमारी तरी थांबावी, पण ते पण होताना दिसत नाही. त्या भागाचा निधी इतरत्र वळवला जातो.
निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की दलित वस्तीसाठी जो निधी येतो किंवा दलितांसाठी जो निधी येतो, तुम्ही हा जो वाटवारी म्हणताय की हा कुणीही वळवू शकत नाही.
तुम्ही महापालिकेचं जरी साधं बजेट बघितलं तरी ह्या हेडवरचे ह्या हेडवर पैसे घ्यायसाठी त्याला प्रोसिजर आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की इकडचा निधी इकडे वळवला जातो, असं होऊ शकत नाही.
म्हणून झालंय.
केंद्रातनं आलेल्या निधीला बदलण्यासाठी काही नियम आहेत, ते असेच बदलू शकत नाही.
बरं, विद्यार्थ्यावर सांगा, काय फेलोशिपला पैसे मिळत नाहीत, 2 वर्ष झालं स्कॉलरशिप मिळत नाही, काय केलं विद्यार्थ्यांसाठी? नुसती मताचा जागर करून किंवा मी संविधान जागर करून होत नाही अध्यक्ष. ठोस असं काहीतरी आहे का? लाड समिती बाबतीमध्ये कोर्टाचा आदेश आहे, न्यायालयानं आदेश दिल्यानंतर शासनाकडून जी इम्प्लिमेंट होणं अपेक्षित आहे, पडशील तो निकाली लागणं अपेक्षित आहे, त्याच्यावर कोण भाष्य करत नाही.
लाड समितीच्या बाबतीतलं आता तुम्ही सांगा काय कुठं अडचण येते?
का झालं नाही? एवढ्या वर्षात न्यायालयाने आदेश दिल्यानंतर 7 महिन्यानंतर तो आदेश शासनाकडून पारित होतो.
7 महिन्यानंतर आता त्याच्यावर प्रक्रिया चालू आहे का नाही हे सांगा तुम्ही मला लाड समितीच्या ह्याच्यात.
बरं, विद्यार्थ्याचं बोला, याच्या एक आहे, ठीक आहे, विद्यार्थ्यांचं काय?
हां, विद्यार्थ्यांचं मी माहिती घेतो की माझ्या माहितीप्रमाणे फेलोशिप ही चालू आहे,
स्कॉलरशिप
स्कॉलरशिप पण चालू आहे.
म्हणूनच म्हणालो माहिती घ्या. 2 वर्ष झाले विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप मिळाली नाही, युअर स्कॉलरशिप तर दिलेच नाही, लास्ट इयरचे मार्कशीट देखील दिलेली नाही, मिळाली नाही विद्यार्थ्यांना. हे इतकं मोठं दुर्दैव आहे. फेलोशिपसाठी आंदोलन करतायत विद्यार्थी आझाद मैदानावर. अध्यक्ष, माहिती
सगळ्यात महत्त्वाचं, कुणी जरी मनात आणलं तरी संविधान बदलू शकत नाही आणि संविधान कसं बदलू शकत नाही याची जागृती करणं, लोकांपर्यंत हे विषय पोहोचवणं हा मुख्य उद्देश याच्यातला आहे. आणि संविधान तयार झालं म्हणजे असंच तयार झालं नाही आणि संविधानावरच आपला देश चालतो आणि हा देश चालायचा असेल तर संविधानावरच चांगल्या पद्धतीने चालू शकतो. या माध्यमातनं जागर केला जाईल. अशा म्हणजे वेगवेगळे समाजातले घटक असतील, त्यांना भेटणं असेल, मान्यवरांचे विचार घेतले असतील, घेतले जाणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात एक आपल्या शहराची एक समिती स्थापन केली, या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला जाईल 17 ऑगस्टला. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की बुधवार पेठमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे ही यात्रा बुधवार पेठेत जाईल, त्याचा समारोप शहराचा तिथं होईल की जेणेकरून सगळे विचारवंत तिथं आपले विचार मांडतील, काही गुणवंतांचा तिथं सत्कार होईल आणि त्यानंतर ती यात्रा पुढं पुढच्या मार्गस्थ होईल, कोल्हापूरसाठी जाण्यासाठी मार्गस्थ होईल. तर सॉरी, धाराशिवला जाणार आहे. तरी माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि हे विचार ऐकण्यासाठी यावं, अशी आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती आहे.
राज्य समितीमध्ये कोण कोण आहे? जागर.